नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आजचे बाजारभाव आज आपण जाणून घेणार आहोत. तर धान्याचे बाजारभाव किती आहे हे सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर पहिली बाजार समिती आपल्याला करण्यात येते आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये आवक आहे एक्कावन्न, किमान दर मिळालेला आहे दोनशे दोन हजार शंभर, कमाल दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण मिळालेला दोन हजार पाचशे पन्नास रुपये. त्याचबरोबर ती जालनामध्ये मिळालेली आवक आहे दोनशे चौसष्ट, किमान दर आहे दोन हजार दोनशे, कमाल दर आहे दोनशे सा अकरा रुपये आणि सर्वसाधारण मिळालेला आहे दोन हजार चारशे रुपये. धुळेमध्ये सहासष्ट आवक आहे सहासष्ट, किमान दर मिळालेला एक हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे दोन हजार चारशे पस्तीस आणि सर्वसाधारण आहे दोन हजार तीनशे पन्नास. पुण्यामध्ये चारशे आठ आवक आहे मिळालेली आहे तीन हजार तीनशे रुपये, किमान दर आहे तीन हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आणि सर्वसाधारण दोन हजार पाचशे रुपये आहे. हा बाजरी बाजरीचा बाजारभाव तुम्हाला सांगितलेला आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत भाताची. तर आशमोरी या ठिकाणी बाजार आवक आपल्याला पाहायला भेटतं दोनशे सदतीस, तर दोन हजार चारशे साठ किमान दर आहे, दोन हजार आठशे दहा कमाल दर आहे आणि सर्वसाधारण दोन हजार पाचशे रुपये आहे. गहूला गहू हा धान्य सोलापूर, अहमदनगर, जालना, पुणे, लासलगाव, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूरमध्ये एक हजार एकशे सोळा आवक आहे, दोन हजार चारशे नव्वद किमान दर आहे, चार हजार शंभर कमाल दर आहे आणि सर्वसाधारण दोन हजार नऊशे पाच सर्वसाधारण मिळालेला आहे. अहमदनगरमध्ये सत्याहत्तर आवक मिळालेली आहे, दोन हजार चारशे किमान दर आहे, कमाल दर आहे तीन हजार आणि दोन हजार सातशे सर्वसाधारण आवक मिळालेली आहे. जालनामध्ये एकशे पा पंच पंचेचाळीस आहे आवक मिळालेली आहे, किमान आहे दोन हजार चारशे रुपये, दोन हजार आठ दोन हजार चा आठशे शहात्तर कमाल दर मिळालेला आहे, दोन हजार सहाशे पन्नास सर्वसाधारण आवक मिळालेली आहे. पुण्यामध्ये एकशे पस्तीस आवक आहे, दोन हजार पाचशे किमान दर आहे, तीन हजार एकशे पंचवीस आव कमाल दर मिळाले, सर्वसाधारण मिळालेला पाच हजार दोनशे बावन्न. आणि लासलगावमध्ये चार हजार सॉरी चारशे एकतीस आवक आहे, चार हजार पाचशे किमान दर मिळाले, कमाल दर आहे सहा हजार आणि दोन हजार सातशे बावन्न सर्वसाधारण मिळालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बारा आहे आवक मिळाली आहे, दोन हजार चारशे पन्नास कमान दर आहे, कमाल दर आहे दोनशे दोन हजार पाचशे, तर सर्वसाधारण मिळालेला आहे दोन हजार सहाशे. तर हे आपण गहूचा बाजारभाव बघितलेला आहे. त्याचबरोबर ते आपण ज्वारीचा बाजारभाव पाहून घेणार आहोत. सोलापूरमध्ये तेरा आहे आवक मिळालेली आहे, तीन हजार दोनशे दहा आपलं किमान दर आहे, कमाल दर आहे तीन हजार पाचशे पंधरा आणि क सर्वसाधारण तीन हजार चारशे पंधरा. सो आणि अहमदनगरमध्ये मिळालं आहे चोवीस <coughs> तीन दोन हजार सहाशे आवक मिळाली, दोन हजार सहाशे किमान दर मिळालेला आहे, कमाल दर आहे पाच पाच हजार आणि सर्वसाधारण तीन हजार आठशे रुपये. जालनामध्ये सहा हजार सॉरी सहाशे एकोणसत्तर आवक मिळालेली आहे, सहा हजार <clears throat> एक हजार आठशे आठशे पन्नास किमान दर आहे आणि कमाल दर आहे चार हजार दोनशे एकावन्न आणि त्याचबरोबर ती क सर्वसाधारण दोन हजार आठशे रुपये. पुण्यामध्ये आपल्याला मिळाले सहा हजार नऊशे, आवक मिळालेले सहा हजार रुपये, किमान दर आहे का कमाल दर आहे चार हजार दोनशे एकावन्न आणि त्याचबरोबर ती सर्वसाधारण सहा हजार सहाशे रुपये. आता हरभऱ्याचे आपण धान्य बघणार आहोत, म्हणजे हरभराचे आवक किती असणार आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती आणि पुणे या ठिकाणी आवक आलेली आहे चोवीस. अहमदनगरमध्ये चार हजार शंभर किमान दर आहे, पाच हजार दोनशे कमाल दर आहे आणि चार हजार सहाशे पासष्ट सर्वसाधारण <clears throat> आहे. अम अकोलामध्ये एकसष्ट आवक मिळालेले चार हजार सातशे पन्नास किमान दर आहे, पाच हजार दोनशे ऐंशी कमाल दर आहे, सर्वसाधारण पाच हजार एकशे पन्नास रुपये आहे. अक आणि अमरावतीमध्ये अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर आवक मिळालेली आहे, पाच हजार रुपये किमान दर आहे, कमाल दर आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. अमरावती सॉरी पुण्यामध्ये एक्केचाळीस आवक मिळालेले चार सहा हजार चारशे रुपये किमान दर दर मिळालेला आहे, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण मूग मूगमध्ये मिळालेला अहमदनगर, पुणे, बीड आणि मुंबई तर या ठिकाणी सर्वसाधारण सात हजार पाचशे रुपये आणि मुंबईमध्ये मिळालेले एक हजार पाचशे सत्तर रुपये. आणि त्याचबरोबर ते तूर तूर बाजारभाव बघणार आहोत. नगर, जालना, अमरावती, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर तर आवक आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी आणि त्याचबरोबर ती सर्व सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत प वटाणामध्ये पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई सर्वसाधारण कमाल दर आठ हजार एकशे पन्नास रुपये आलेला आहे आणि मुंबईमध्ये नऊ हजार दोनशे रुपये. सोयाबीनला सोयाबीन दर किती आहे? सो सोलापूर, जालना, अकोला, अमरावती, धुळे व लासलगाव या ठिकाणी आवक आहे बावीस दोन हजार पाचशे सदोतीस आणि त्याचबरोबर ती सर्वसाधारण दर आपल्याला बघायला भेटतं चार हजार पाचशे पन्नास आणि मु लासलगाव जर बघायला भेटत आहे सहा चार चारशे सहा चार हजार सहाशे अकरा. तर या ठिकाणी आपण सगळ्याच बाजार समितीचे पूर्ण अपडेट घेतलेला आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून जर कोणाचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील, कापसाचा बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. मी नक्कीच तुम्हाला र रोजचे बाजारभाव हे तुमच्यासाठी घेऊन येणार. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.